हाय, meri jurny चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण अशा तुम्हाला सांगायचं टॉपिकवर बोलणार आहोत की म्हणजे एक छान अशी म्हणजे अशी फ्रेंड होती माझी. म्हणजे तिचा नवरा आहे ना भरपूर कमवायचा. मग नवरा कमवतोय म्हणून ती असं मागचा पुढचा विचारच नाही करायची, रिलॅक्समध्ये राहायची. त्याच्यानंतर सहज सहज पार्लरला वगैरे गेली तर 3-3 हजार मोडायची, धुण्याला बाई, भांड्याला बाई, म्हणजे ऑल तुम्हाला सांगायचं ती असं पैसा म्हणून तुम्हाला सांगायचं कधीच ठेवत नव्हती. आणि त्या पैशाचं तुम्हाला सांगायचं असं तिला भरपूर गर्व होता. मग त्यात तुम्हाला सांगायचं ती भरपूर म्हणजे आता नवरा कमवतोय, नवरा आपल्या म्हणजे मुठीत म्हटल्यावर तिला जरा असं असं गर्व वगैरे होता. म्हणजे ती असं कोणालाच म्हणजे असं लागूनच नव्हती, सासू सासऱ्यांना म्हणजे दिरांना वगैरे काहीच नव्हती. मग तुम्हाला सांगायचं भरपूर तुम्हाला सांगायचं तिनं चैनी आयुषमध्ये अक्षरशः ती म्हणजे काही भाज्या वगैरे असं केलं तर तुम्हाला सांगायचं कसं पण ओतून देणे वगैरे असं करायची. आणि तुम्हाला सांगायचं कधी कधी असं मुलांना वगैरे सोडायलासुद्धा तिने ती त्या लेडीजला सांगायची, म्हणजे जी धुणं भांडीवाली बाई होती ना तिलाच, की मुलांना शाळेत पिक म्हणजे त्यांना सोड म्हणून. आता छोट्या छोट्या गोष्टींसाठी सुद्धा आपण तुम्हाला सांगायचं कमवतोय नवरा म्हणून रिलॅक्समध्ये आपण राहतो. तुम्हाला सांगायचं तिच्याकडून तीच चूक आहे ना. त्याच्यानंतर असे भरपूर चांगले दिवस गेले, 4-5 वर्ष गेले आणि त्याच्यानंतर फायनली म्हणजे तिच्या नवऱ्याचा झाला ॲक्सिडेंट. ॲक्सिडेंट झाल्यानंतर डोक्याला भरपूर मार वगैरे त्याच्या लागला. त्या दवाखान्याचं बिल तुम्हाला सांगायचं 9 लाख रुपये आलं. मग आता 9 लाख रुपये आपण तुम्हाला सांगायचं कुणाशीच आपण प्रेमाने नाही वागलो. आणि आपणही तुम्हाला सांगायचं आपण आता नवरा आणून देतोय म्हणून तुम्हाला सांगायचं असं आपण जर सगळंच उधळत राहिलो भविष्याचा तो काय बिचारा आपल्यावर विश्वास ठेवून तुम्हाला सांगायचं हे करणार, पण लेडीजच्या हातात असतं ना. अहो आहे आहे त्यात कुणीही प्रपंच करेल. कितीतरी लेडीज तुम्हाला सांगायचं नसल्यावर प्रपंच करून दाखवतात. मग त्यावेळेस तुम्हाला सांगायचं तिची सिच्युएशन अशी झाली की तिला तुम्हाला सांगायचं म्हणजे तिनं घरच्या मंडळींना पैसे मागितले तर त्यांनी तुम्हाला सांगायचं तिला सरळ साफ नकार दिला की आम्ही काय तुला बाई पैसे देणार नाही म्हणून.
मग तो उत्मात किती टिकला सांगा. म्हणूनच मला हेच म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं, माझी एक दुसरी एक माझी बेस्ट होती, फ्रेंडच होती ती. तुम्हाला सांगायचं, तिच्या आयुष्यात आहे ना, म्हणजे लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर नवऱ्याने अशा काही चुका केल्या की म्हणजे दारू, ड्रग्स वगैरे ह्यात असा तो वाहवत गेला आणि त्यातून भरपूर त्याला कर्ज झालं. असं कर्ज झालं की रोजच तुम्हाला सांगायचं दारात ते तुम्हाला सांगायचं देणेकरी यायला लागले. अक्षरशः तुम्हाला सांगायचं त्यांना कर्जामुळे आहे ना रातघर रिझाईन, म्हणजे राहतं घर घरावर पैसे उचलून तुम्हाला सांगायचं त्यांना ते गाव सोडायला लागलं. अक्षरशः तुम्हाला सांगायचं त्या बेस्टून म्हणजे माझ्या मैत्रिणीनं एक दिवस तुम्हाला सांगायचं आता एक रुपया नाही, मग ती राहणार कुठं? तर तुम्हाला सांगायचं तिनं ती रात्र आहे ना स्मशानभूमीत काढली. कसं असतं बघा, लेडीज तुम्हाला सांगायचं एकटी असं कुठंही संरक्षित ठिकाणी, म्हणजे तिच्याकडे घर वगैरे नसलं तर ती तिच्यासाठी संरक्षण नसतंच. पण तुम्हाला सांगा स्मशानभूमीत जर ती राहिली तर स्मशानभूमीत काळं कुत्रंसुद्धा तुम्हाला सांगायचं कुणीही तिथं जात नाही, त्यामुळे ती तिथं सुरक्षित राहिली. मग मी नेहमी तुम्हाला एक सांगू, इकडं हाय क्लास फ्रेंड आणि इकडं गरीब फ्रेंड, ह्या दोघीतली तुम्हाला सांगायचं तफावत सांगते. मी तुम्हाला सांगायचं दोघींनाही समान मानते. आणि जे तुम्हाला सांगायचं जिनं स्ट्रगल केलं आहे ना, म्हणजे जिनं तुम्हाला सांगायचं आज वाईट दिवसात तिचं ते स्ट्रगल बघून त्याच्यानंतर आपले वाईट दिवस आपल्याला आठवायचे आणि वाटतं की म्हणजे बाबा आपल्यापेक्षा तिचे प्रॉब्लेम किती मोठे आहेत. असं जर आपण तुम्हाला सांगायचं सगळ्यांना असं समजून घेत गेलो तर तुम्हाला सांगायचं आयुष्यात का नाही कधीच कोणतंच नातं तुटणार नाही आणि कुणीही तुम्हाला सांगायचं अडचणीत येणारच नाही. म्हणून जे जसं आहे ते त्यातून काही ना काहीतरी तुम्हाला सांगायचं वाचवायला शिका, ही माझी तुम्हाला सांगायचं नम्र विनंती आहे. कधी कोणती वाईट वेळ येईल तेव्हा तुम्हाला सांगायचं तुमचीच लोकं तुम्हाला होणार नाहीत. आणि मी माझ्या आयुष्याचा जीवनप्रवास का सांगते, का तर मला जी पळ आहे ना त्यातून काहीतरी तुम्ही शिकावं, म्हणजे तुम्हाला नंतर ते तसं तुमच्या बाबतीत होऊ नये, म्हणून मी माझ्या आयुष्याचा जीवनप्रवास नेहमी सांगत असते. त्यामुळं आयुष्यात आहे ना असं तुम्हाला सांगायचं कधीही बघा कितीतरी लेडीज तुम्हाला सांगायचं नवरे कमवत नाही, पण त्या अशा स्ट्रॉंग असतात की तुम्हाला सांगायचं प्रॉब्लेम फेस करताना असं त्यांना भरपूर. आता तुम्हाला सांगायचं कितीतरी धुणं भांडीवाल्या बायका त्यांनी इतकं हलालकीत काढून, इतकं हलालकीत म्हणजे त्यांचं तुम्हाला सांगायचं पोरं टॉपर आलेत, कोणाकोणाची मुलं इंजिनियर वगैरे असे तुम्हाला सांगायचं हे केलं.
त्यामुळं आपण कधीही भरपूर पैसा जरी आला तरी तुम्हाला सांगायचं उतमात करायचं नाही. आपल्या हातात लक्ष्मी टिकून राहिली पाहिजे. मग तुम्हाला सांगायचं, ज्याला आपल्या हातात लक्ष्मी टिकवून ठेवता येते आणि गरिबाला कुणीही हसतं आणि हाय क्लासला किंमत देतं. मग तुम्हाला सांगायचं, आपण गरिबीतून कसं तुम्हाला सांगायचं आपलं दिवस बदलतील ह्याच्याकडे लक्ष ठेवा. कुणीही तुम्हाला सांगायचं आपलं कामापुरता, म्हणजे तुम्हाला सांगायचं ज्यावेळेस आपण कष्ट वगैरे करतो, चांगल्या दिवसात कुणीही येईल, पण वाईट दिवसात तुम्हाला सांगायचं कुणीही नसतं. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. त्यामुळं कुणाचीच अपेक्षा करू नका, कामात गुंतून राहा, निगेटिव्हिटी सोडा आणि लाईफची जर्नी, लाईफचा प्रवास अखंड चालू ठेवा. हेच मला तुम्हाला माझ्या ह्याच्यातून सांगायचं आहे. माझे जर तुम्हाला सांगायचं, माझी ही कळकळीची विनंती आजची, म्हणजे हे जर तुम्हाला माझं आवडलं असेल माझे चार शब्द, तर माझ्या चॅनलला नक्की सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.